नमस्कार. झणझणीत चमचमीत तरीदार स्पायसी कट आणि त्यासोबत गरमागरम वडा, त्यावर भरपूर कांदा, कोथिंबीर, शेव व वरतून लिंबू पिळून पावासोबत खायचे. वाह, ऐकूनच माझ्या तोंडाला तर पाणी सुटले. अशा या चवीला अप्रतिम लागणाऱ्या कटवड्याची मजा घ्यायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. इथे दोन स्पून अख्खे धने घेतले आहेत, चार लवंगा आणि तीन काळ्या मिऱ्या. यानंतर इथे एक बडी इलायची घेतलेली आहे, एक दालचिनी आणि एक तमालपत्र, एक स्पून जिरे. हे जे घेतलेले मसाले आहेत याचे प्रपोर्शन मी सांगितल्याप्रमाणेच घ्या. मसाला थोडा भाजून घ्यायचा आहे. इथे मसाला भाजल्यावर दोन लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या बारीक क्रश करून घाला. इथे एक स्पून सफेद तीळ घ्या, अर्धा स्पून खसखस. लक्षात ठेवा, खसखस शेवटी भाजायची आहे कारण की ती लवकर करपते. हे सर्व मसाले असे कोरडेच भाजून घ्यायचे आहेत. तेल वापरण्याची इथे अजिबात गरज नाही. तर पहा, सात ते आठ मिनिटात मसाले एकसारखे भाजले आहेत. तव्यामध्ये थोडेसे तेल टाकून एक मोठा कांदा उभा चिरून घातला आहे. इथे तेल गरम होण्याची गरज नाही. आता यामध्ये लालबुंद टोमॅटो बारीक चिरून घातला. इथे टोमॅटो व्यवस्थित भाजला जावा म्हणून यावर पाव चमचा मीठ घातले. यामुळे टोमॅटोचा कच्चेपणा हा निघून जाणार आहे. इथे दोन कढीपत्ता पाने क्रश करून घालायचे आहेत. सहा लसूण पाकळ्या, एक इंच कापलेले आले, सर्व जिन्नस तेलावर थोडा वेळ परतून घ्यायचे आहेत. शेवटी यामध्ये मी इथे हाताच्या बोटा एवढे लांब किसलेल्या सुक्या खोबऱ्याचा किस घातलेला आहे. हे सर्व मसाले तेलामध्ये थोडा वेळ व्यवस्थित एकसारखे खाली वर करून भाजून घ्यायचे आहेत. तर पहा, सहा ते सात मिनिटात सर्व मसाले व्यवस्थित भाजले आहेत. मसाला थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. सुरुवातीला तव्यावर भाजलेला गरम मसाला थंड झाल्यावर अशा पद्धतीने मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक करून घ्यायचा आहे. तर पहा, मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाला छान असा बारीक झाला आहे. जेवढा बारीक करता येईल तेवढा मसाला बारीक करून घ्यायचा आहे. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी तेलात अगोदर भाजलेला कांदा, टोमॅटो, लसूण, आले अशाच पद्धतीने बारीक करून घेणार आहे. यावर थोडीशी कोथिंबीर घालून मसाला एकदम बारीक केला आहे.
एका कढईमध्ये कट बनवूया. इथे एक लक्षात ठेवा, कट हा थोडा स्पायसी असतो, त्यामुळे तेल थोडे जास्त वापरायचे. गरम तेलात एक स्पून मोहरी, एक स्पून जिरे आणि यानंतर मिक्सरमध्ये बारीक केलेला ओला मसाला म्हणजे कांदा टोमॅटो लसूण पेस्ट घालायची आहे. इथे तेल खूप कडक गरम होते, त्यामुळे मसाले करपण्याची शक्यता जास्त असते, त्यामुळे इथे गॅस बंद केला तरीही चालेल. हा मसाला तेलात व्यवस्थित परतल्यानंतर मिक्सरमध्ये बारीक केलेला गरम मसाला घातला आहे. तर हे सर्व मसाले अगोदर तव्यावर भाजल्याने खूप वेळ भाजण्याची गरज नाही. आता इथे पाव स्पून हळद, अर्धा स्पून झणझणीत लाल तिखट, एक स्पून घरी बनवलेला कांदा लसूण मसाला घातला आहे आणि चवीनुसार मीठ घातले आहे. मी इथे अर्धा स्पून मीठ घातले आहे. आता यामध्ये मी आता गरम पाणी घालणार आहे. तर पहा, मी इथे अर्धा टोप पाणी घातले आहे. कट हा थोडा पातळ सरसरीतच हवा असतो. आता कट थोडा चमच्याने ढवळून घ्यायचा आहे. आता हा कट दहा ते पंधरा मिनिटे असाच कडवत ठेवायचा आहे. दुसरीकडे एका कढईमध्ये दोन पळी तेल घालायचे आहे. एक स्पून मोहरी, एक स्पून जिरे, पाच ते सहा कढीपत्ता पाने आणि पाव चमचा हिंग. इथे मिक्सरच्या भांड्यात पाच हिरव्या मिरच्या, साधारण एक इंचापेक्षा थोडे जास्त आले, सात ते आठ लसूण पाकळ्या आणि एक स्पून जिरे घालून हे सर्व जिन्नस मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आहे. आता हा जो मिक्सरच्या भांड्यात बनवलेला मसाला आहे तो जिरे मोहरीच्या फोडणीमध्येच घालून घेतला. इथे पाव स्पून धने पावडर, पाव स्पून हळद घातली आहे. सर्व मसाले तेलात खमंग परतून घ्यायचे आहेत. मसाले अजिबात करपवायचे नाहीत. इथे सहा बटाटे उकडून साले काढून घेतले आहेत. बटाटे अजिबात ओलसर ठेवायचे नाहीत. आता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे एक एक बटाटा हाताने अशा पद्धतीने क्रश करून घालायचा आहे. इथे मी अर्धा स्पून मीठ घातले आहे. मीठ थोडे कमी जास्त होऊ शकते. आता सर्व बटाटा मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आता शेवटी आवडीनुसार यावर बारीक कोथिंबीर घातली आहे. तर दुसरीकडे मंद आचेवर पंधरा मिनिटे कट छान उकळला गेला आहे. कटाचा थिकनेस देखील तुम्ही पाहू शकता. असाच कट आपल्याला हवा आहे. यावर तवंगही खूप मस्त आलाय. यावर आणखीन हवे असल्यास तुम्ही कोथिंबीर पण वापरू शकता. तर पहा, तळ हाताला असे तेल लावून घेतले आहे. आता बनवलेल्या बटाटा भाजीचे नेहमीच्या रेग्युलर बटाटा वडापेक्षा आकाराने मोठा असा फ्लॅट वडा बनवून घेतला आहे. हवे असल्यास तुम्ही मोतीचूर लाडूसारखे गोल गरगरीत वडे देखील बनवू शकता.
याच पद्धतीने उरलेले बटाटे वडे पण बनवून घेते. तर पहा, सहा बटाट्यापासून एकाच साईजचे टोटल सात वडे बनवून तयार झाले आहेत. इथे एक कप चणा डाळ पीठ घेतले. पीठ थोडे हाताने दाबून कपामध्ये भरले. सात वड्यासाठी एवढे पीठ आपल्याला लागेलच, एवढे प्रमाण बरोबर आहे. पीठ अगोदर चाळून घेतले आहे. इथे एक स्पून मीठ घातले आहे. इथे एक कप पाणी घेतले. लागेल असे पाणी घालून याचे बटाटे वडे तळण्यासाठी सरसरीत असे पीठ तयार करून घेऊयात. वडा क्रिस्पी होण्यासाठी तुम्ही यामध्ये तांदूळ पीठ पण वापरू शकता. हे कम्प्लिटली ऑप्शनल आहे, स्किप करू शकता. पिठाची कन्सिस्टन्सी पहा, साधारण अशी असावी. इथे एक कप पाण्यामधील पाव कप पाणी शिल्लक राहिले. हे पीठ दहा मिनिटे असेच ठेवून देऊ. दुसरीकडे वडे तळण्यासाठी तेल गरम करत ठेवले आहे. साधारण दहा मिनिटानंतर पीठ छान भिजले आहे. पीठ मी चाखून पाहिले, मीठ थोडे कमी वाटले म्हणून वरतून घातले. अर्धा स्पून ओवा हाताने अशा पद्धतीने क्रश करून घालायचा आहे. इथे पाव स्पून हिंग घालायचा आहे. हिंग हा ऑप्शनल आहे, आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. पाव स्पून हळद घाला. हळद खूप जास्त नको, वडे लालसर होतील. पाव स्पून लाल मिरची पावडर आणि अगदी शेवटी पाव स्पून सोडा घालायचा आहे. सोडा एकदम शेवटी घाला. आता हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे, एकजीव करायचे आहे. पीठ हाताने देखील व्यवस्थित मिक्स करून घेऊ शकता. आता तयार पीठ यामध्ये वडे बुडवून घेऊयात. वडे तळण्यासाठी तेल गरम झाले का चेक करूया. यामध्ये थोडेसे पीठ टाकून घेतले तर पीठ पटकन तळून वर आले, याचा अर्थ वडे तळण्यासाठी तेल तयार आहे. एक वडा व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे बेसन पिठात अशा पद्धतीने कोट करून घ्यायचा आहे. वडा तेलात सोडून घ्यायचा आहे. अलगदपणे थोडीशी स्वतःची काळजी घेऊन वडा तेलात सोडावा. पुढे तेलात जेवढे वडे बसतील तेवढेच वडे तेलात सोडून घ्या. वडे बनवण्याचे पीठ हे खूप जास्त घट्ट नको किंवा सैलसरही नको. परफेक्ट पीठ बनले तरच वड्याचे वरचे आवरण हे खुसखुशीत कुरकुरीत बनते. तेलामध्ये वड्यांची खूप जास्त गर्दी करू नका, नाहीतर वडे एकमेकांस चिकटून बसतात. वड्याच्या साईडला जे एक्स्ट्रा पीठ असते ते झाऱ्याने काढून साईडला घ्यायचे. साधारण मीडियम टू हाय फ्लेमवरच दोन ते तीन मिनिट वडा एका बाजूने कुरकुरीत तळला की दुसऱ्या बाजूने तो तळून घ्यायचा. वडे कमी आचेवर तळले गेल्यास ते जास्त तेलकट होतात, त्यामुळे वडे हे शक्यतो मीडियम फ्लेमवरच तळून घ्यायचे.
तर पहा, इथे वडे छान तळले गेले आहेत. आता झाऱ्याच्या मदतीने यामधील तेल व्यवस्थित नितळून घेऊ. शेवटी वडे टिश्यू पेपरवर काढून घ्यायचे. यामधील जे एक्स्ट्राचे तेल आहे ते निघून जाईल. झणझणीत कट त्यासोबत वडा बनवून तयार आहे. सर्व कसा करायचा ते पाहूया. प्लेटमध्ये अशा पद्धतीने कट काढा, त्यावर बटाटे वडे ठेवा, त्यावर कांदा, कोथिंबीर, बारीक शेव ठेवा. असा हा गरमागरम कटवडा लिंबू पिळून ब्रेड किंवा पावासोबत खायला घ्यायचा. वडा आतमधूनही पहा काय मस्त झालेला आहे. चवीलाही तेवढाच भन्नाट लागत आहे. एकच नंबर. कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? आवडली असेल तर जरूर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.